नमस्कार, Prana healing and occult science तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी डिसेंबर 2025 हा महिना कसा असणार आहे हे बघणार आहोत. डिसेंबर महिना मिथुन राशीसाठी हा थोडा मिश्र स्वरूपाचा असणार आहे. मिश्र जरी स्वरूपाचा असला तरी पण मग सकारात्मक बदल ह्या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यात खूप होणार आहेत. आणि गेल्या महिन्यामध्ये जे तुम्ही काही इन्व्हेस्ट केले असतील किंवा जे काही निर्णय घेतले असतील तर ते निर्णय ह्या महिन्यामध्ये खूप फलदायी ठरणार आहेत. आणि त्याचसोबत तुमचा राशी स्वामी हा बुध ग्रह असल्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुमचे भाषा कौशल्य व तुमची विचारशक्ती ही खूप दृढ असणार आहे. त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग घेतला पाहिजे, पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. जर आपली ग्रहस्थिती चांगली असली ना तर त्या ग्रहस्थितीमध्ये आपण अधिकाधिक उत्तम काम केलं पाहिजे, अधिकाधिक त्याचा फायदा घेतला पाहिजे. करिअरवर व्यवसायाच्या बाबतीमध्ये जर बघितलं ना तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला उत्तम उत्तम संधी आहेत. म्हणजे खूप मोठी मोठी संधी या महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. जसं की नवीन प्रोजेक्ट झालं, नवीन क्लायंट असले किंवा तुमचं प्रमोशन होऊ शकतं किंवा नोकरीमध्ये काही चेंजेस होऊ शकतात, चांगलं स्थान मिळू शकतं, इन्क्रीमेंट होऊ शकते. म्हणजे बरेचसे जे चांगले सकारात्मक बदल आहेत असे ह्या महिन्यामध्ये तुमच्यासोबत होणार आहेत. आणि बुध ग्रह म्हटला म्हणजे हा वाणीचा कारक असतो आणि बुद्धीचाही. मग जिथं तुम्ही शिक्षण, मीडिया म्हणजे सोशल मीडिया असेल किंवा मीडिया क्षेत्र असेल किंवा संवाददाता असाल किंवा तुम्ही कम्युनिकेशन क्षेत्रामध्ये जरी असाल ना तर हा महिना उत्तम आहे तुमच्यासाठी. व्यावसायिकांसाठी तर हा महिना नवीन क्लायंट, नवीन संधी, नवीन डील्स घेऊन आलेला आहे. फक्त डिसेंबरचा दुसरा जो आठवडा आहे तो आठवडा तुम्हाला थोडंसं सांभाळून काही गोष्टी करायच्या आहेत की त्या महिन्यामध्ये तुम्हाला कुठलेही डील्स, कुठलेही प्रोजेक्ट किंवा कुठलीही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात करायची नाही, कारण त्या काळामध्ये तुमची ग्रहस्थिती थोडीशी अप्स अँड डाऊन राहू शकते, तुमचे निर्णय चुकू शकतात, तुमचे निर्णय फसू शकतात. तेवढा एक आठवडा वेट अँड वॉच करायला काही हरकत नाहीये. नंतरचा काळ तुमचा खूप बेटरच आहे. किंवा जर पहिल्या आठवड्यातच तुम्हाला काही निर्णय घ्यायचे असतील तर ते घेऊन मोकळे व्हा, म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचा काही प्रॉब्लेम होणार नाही. आर्थिकदृष्ट्या जर विचार करायचा म्हटला तर ह्या महिन्यामध्ये तुमचा फार खर्च होणार आहे. म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी तुम्हाला अति पैसा लागणं, अति खर्च होणं असं होणार आहे. पण जरी खर्चिक महिना असला ना तरी ह्या महिन्याच्या शेवटीला तुम्हाला खूप लाभदायक काही गोष्टी घडणार आहेत. विशेषतः 15 डिसेंबर नंतरचा काळ जो आहे ना तो थोडासा तुमच्यासाठी बेटर आहे, चांगला आहे. ज्या काळामध्ये तुमचे जे जुनी इन्व्हेस्टमेंट असेल, जुने जी गुंतवणूक करून ठेवली आहे काही शेअर मार्केटमध्ये म्हणा किंवा कुठे जागेमध्ये, सोन्यामध्ये काहीही इन्व्हेस्ट करून ठेवलेलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला तो काळ एकदम बेस्ट आहे. पण जरी तुमच्याकडे पैसा येणार असेल ना तर पैसा वाचवून ठेवा, त्याची बचत करा, म्हणजे जेणेकरून पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये सुरुवातीला काही गुंतवणुकीचे योग तुमच्या पत्रिकेत आहेत, तुमच्या ग्रहस्थितीत आहेत.
मग जर योग चांगले आहेत तर त्याचा फायदा घ्यायला काही हरकत नाही. प्रेम संबंधांच्या बाबतीत जर हा महिना बघायला गेलं तर हा महिना पूर्णपणे तुमच्या कम्युनिकेशनवर डिपेंड राहणार आहे की तुम्ही कसं कम्युनिकेशन करताय, तुम्ही कसं बोलताय. चांगले बोलाल तर चांगलं होईल, वाईट बोलाल तर वाईट होईल. ज्या प्रकारे तुम्ही कम्युनिकेशन समोरच्याशी करणार आहेत रिफ्लेक्शन तसंच येणार आहे. म्हणजे जे तुम्ही वागाल तेच तुमच्यासोबत घडणार आहे, तसंच समोरचा व्यक्तीही तुमच्यासोबत वागणार आहे. म्हणून जे तुम्हाला अपेक्षित आहे तेच देण्याचा प्रयत्न करा. ह्या महिन्यामध्ये जे जुने गैरसमज असतील ते मिटवण्यासाठी योग्य वेळ आहे. जर तुम्हाला जुने गैरसमज मिटवून घ्यायचे असतील तर ह्या काळामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जुने गैरसमज मिटवू शकतात. आणि तुम्ही जर सिंगल असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण ह्या महिन्यामध्ये कोणीतरी तुम्हाला खूप खास आणि स्पेशल व्यक्ती भेटणार आहे, जेणेकरून तुमचं आयुष्य खूपच चांगल्या प्रकारे ग्रोथ करेल किंवा छान आयुष्य तुमचं निघेल असं म्हणून. आणि ते पण विशेष म्हणजे प्रवासात, तुम्ही प्रवास करत असताना किंवा कुठे फिरायला गेलेत, प्रवास करतायत किंवा सोशल मीडियाद्वारेही तुमचे कनेक्शन बनण्याची खूप शक्यता आहे. आजकाल तर ऑनलाईन ॲप्स भरपूर आहेत, फक्त खबरदारी प्रत्येक ठिकाणी घ्यायचीच असते. म्हणून कुठलाही व्यक्ती भेटला तर मग लगेच वाहवत जाऊ नका, फक्त डिटेल्स काढा आणि तरच इमोशनली गुंतून राहा समोरच्या व्यक्ती. विवाहित लोकांसाठी फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये सामंजस्य पाळा, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींवर वाद टाळा, वादावाद करू नका, कारण कधी कधी छोटे छोटे वादही मोठ्या कधी कधी छोटे वादही खूप भीषण रूप घेतात आणि परिस्थिती सगळीच खराब करून जातात. आरोग्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं ना तर ह्या महिन्यामध्ये थोडंसं कामाच्या ताणामुळे तुम्हाला थकवा येऊ शकतो. बदलत्या वातावरणामुळे तुम्हाला थोडेसे इन्फेक्शन म्हणा किंवा सर्दी खोकला ह्या गोष्टी होऊ शकतात. विशेषतः गळ्यासंबंधित, हातासंबंधित जे आजार आहेत ते तुम्हाला होण्याची किंवा त्रास होण्याची शक्यता खूप आहे, त्याच्यामुळे काळजी घेऊन राहा. 5 ते 11 डिसेंबर पर्यंत तुम्ही कामात व्यस्त राहण्याची खूप शक्यता आहे. म्हणजे हा काळ कामासाठीही खूप चांगला आहे. हाती घेतलेले कामं तुमचे चांगल्या पद्धतीने पूर्ण होऊ शकतात. 23 तारीख ते 30 तारखेपर्यंत तुमचा प्रवास घडू शकतो व हा काळ तुमच्यासाठी खूप हॅपीली असणार आहे. खूप म्हणजे तुम्ही स्वतःमध्येच खूप आनंदी राहाल, तुमचं मन प्रसन्न राहणार आहे, असा हा तुमच्यासाठी काळ आहे. जर कुठे फिरण्याची इच्छा असेल तर एवढ्या काळामध्ये फिरून या, म्हणजे ही संधी टाळू नका. या महिन्यातला सगळ्यात मोठा मंत्र म्हणजे वाणी ही माझी शक्ती आहे आणि विचार हे माझं सामर्थ्य आहे. हा मंत्र जर तुम्ही स्वतःला म्हणत राहिले किंवा अवलंबत राहिले की नाही, मी बोलेल ते चांगलंच बोलेल, मी वागेल ते चांगलंच वागेल, असं जर तुम्ही करत राहिले तर तुमच्यासाठी हा काळ खूप खूप बेस्ट राहणार आहे. याच्याने काय होईल की तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि स्पष्टता तुमच्या आयुष्यामध्ये येईल, जेणेकरून तुमचं आयुष्य खूप सुदृढपणे पुढे चालत राहील. तर चला, आजचं राशीफल आवडलं असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. जय गजानन.